खायला गोड, खमंग, मऊ लुसलुशीत लागणाऱ्या पुरणपोळ्या बनवणं म्हणजे तारेवरची जणू कसरतच. puranpoli म्हटलं की डाळ नीट शिजेल का, पीठ छान मऊ मळलं जाईल का, पोळी गोड होईल का, लाटताना puran तर बाहेर येणार नाही ना, असे अनेक प्रश्न मनात येतात. पुरणपोळ्या ह्या मऊ आणि तोंडात टाकताच जिभेवर विरघळतील अशा असल्या पाहिजेत. तुम्ही इथे बघू शकता आपण तयार केलेली puranpoli कशी मऊ लुसलुशीत गुबगुबीत अशी झालेली आहे. आणि ह्या पुरणपोळीमधील सारण तुम्ही बघू शकता अगदी काठोकाठ भरलं गेलेलं आहे. हे पहा, मस्त काठोकाठ भरलं गेलेलं आहे. चला तर आज आपण पाहूया मऊ लुसलुशीत गुबगुबीत अगदी काठापर्यंत भरलेल्या पुरणपोळ्या कशा करायच्या. ही टम्म फुगलेली puranpoli पाहून मनाला खूप समाधान मिळालेलं आहे. चवीला पण खूप छान झालेल्या आहेत. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, ही तुमच्याकडे विनंती. तुम्ही पाहत आहात Samruddhi's kitchen katta. चला तर करूया puranpoli. पुरणपोळीसाठी मी इथे एक वाटी चण्याची डाळ, वजनी पाव किलो अशी चण्याची डाळ घेतलेली आहे. ही मोठी वाटी घेतलेली आहे, छोटी वाटीने हे मेजरमेंट घेतलेलं नाही. आता ही डाळ मी तीन ते चार वेळा पाण्याने स्वच्छ धुवून ही डाळ साधारण दोन तासासाठी भिजत ठेवणार आहे. डाळ अशी भिजत ठेवल्यामुळे मऊ अशी शिजते आणि डाळ शिजवण्यासाठी वेळ कमी लागतो. साधारण दोन तास भिजवल्यानंतर डाळ चांगली अशी भिजलेली आहे. नखाने दाबल्यावरती तुटत आहे, म्हणजे डाळ चांगली भिजलेली आहे. आता ही डाळ आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायची आहे. त्याकरता आपण एक कुकरचं भांडं घ्यायचं आहे. आता ही डाळ आपण कुकरच्या भांड्यात बाजूला काढून घेऊया आणि त्याच्यामधलं पाणी बाजूला करूया. या डाळीमध्ये एक कप डाळीसाठी दोन कप पाणी घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण डाळ घेतलेली आहे त्याच वाटीने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. पण मला इथे कटाची आमटी करायची आहे, म्हणून मी इथे दोन वाटीपेक्षा जास्तीचं म्हणजे तीन वाटी पाणी घालणार आहे. डाळ भिजत घातलेलं पाणी पण मी या डाळीमध्ये मी घालून घेणार आहे, पण मला मेजरमेंटसाठी मी हे बाजूला करून घेत आहे. आता या डाळीमध्ये एक चमचा तेल घालून ही डाळ मी कुकरला लावत आहे. आता ही डाळ मीडियम फ्लेमवरती कुकरमध्ये मी साधारण पाच शिट्ट्या होईपर्यंत शिजवून घेणार आहे. डाळ शिजवताना कुकरच्या शिट्ट्या मीडियम फ्लेमवरच काढायच्या आहेत, त्यामुळे डाळ चांगली मऊ अशी शिजते. डाळ शिजते तोवर आपण पीठ मळायला घेऊया.
पीठ मळण्यासाठी एका भांड्यात मी दीड वाटी कणिक घेणार आहे. कणिक म्हणजे गव्हाचे पीठ घेत आहे. हे पीठ चाळणीने चाळून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामुळे पिठामधील कोंडा बाजूला निघेल आणि बारीक असं पीठ बाजूला पडेल. अशा पिठाच्या पोळ्या मऊ आणि लुसलुशीत अशा बनतात. आता यामध्ये अर्धी वाटी मैदा घालूया. मैदा घातल्यामुळे पोळ्या फाटत नाहीत. आता या पिठामध्ये घालूया पाव चमचा हळद, पाव चमचा मीठ आणि एक चमचा तेल. पिठात असे सुरुवातीला तेल घातल्यामुळे पोळ्या मऊ अशा लुसलुशीत होतात. आता हे सगळं एकत्रित करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी घालून कणिक छान असं मळून घेऊया. पीठ मळत असताना ते जास्त घट्ट किंवा जास्त पातळ असे मळू नये. साधारण पोळ्यांसाठी भिजवतो तसेच पीठ भिजवायचे आहे. पीठ छानपैकी मळून झालेलं आहे. आता या मळलेल्या पिठावर एक चमचा तेल लावून हे पीठ मी मस्त असं छान मळून घेणार आहे. आता हे कणिक हाताने उलटं सुलटं फिरवत, हाताने आणि बोटाने दाबत दाबत मळायचं आहे. परफेक्ट आणि लुसलुशीत अशी puranpoli होण्यासाठी पीठ छान असं मळून घ्यावं लागतं. पीठ छान असं मळून झालेलं आहे. आता या पिठावर एक चमचा तेल घेऊया आणि ते लावून घेऊया आणि पीठ साधारण एक तासासाठी बाजूला ठेवूया. पुरणपोळीचं पीठ जेवढं जास्त तिंबवाल तेवढी puranpoli छान आणि मऊ लुसलुशीत अशी बनते. चला तर पीठ तिंबवण्यासाठी बाजूला ठेवूया. कुकर गार झालेला आहे. कुकरमधून डाळ बाहेर काढूया. डाळ मस्त अशी शिजलेली आहे. तुम्ही पाहू शकता डाळ मऊ लुसलुशीत अशी झालेली आहे. आता या डाळीमधलं जास्तीचं पाणी काढून घ्यायचं आहे. त्यासाठी एका टोपावर एक चाळणी ठेवायची आहे आणि त्या चाळणीमध्ये ही सगळी डाळ ओतून घ्यायची आहे, म्हणजे खाली टोपामध्ये सगळं पाणी नितळलं जाईल. ही डाळ अशीच थोडा वेळ नितळत ठेवूया, म्हणजे सगळं पाणी निथळलं जाईल. आता या निथळलेल्या पाण्याची आपल्याला कटाची आमटी बनवायची आहे. पुरणपोळीबरोबर कटाची आमटी छान लागते. साधारण तीन ते चार मिनिट डाळ अशीच निथळण्यासाठी ठेवूया, म्हणजे सगळं पाणी निथळलं जाईल आणि डाळ अशी सेपरेट बाहेर येईल. आता या डाळीमधली दोन चमचे डाळ मी बाजूला काढून घेणार आहे. मला कटाची आमटी करण्यासाठी थोडी डाळ हवी आहे, म्हणून मी थोडी दोन चमचे डाळ बाजूला काढून घेत आहे. डाळ बऱ्यापैकी निथळलेली आहे. आता पुरणाची तयारी करूया. त्यासाठी एक जाड बुडाची कढई घ्यायची आहे आणि ती गॅसवर ठेवून तापवायची आहे. आता या कढईमध्ये सगळी निथळलेली डाळ ओतून घेऊया.
ही डाळ चमच्याच्या साहाय्याने चांगली घोटून घ्यायची आहे. इथे तुम्ही ग्लास किंवा तांब्या किंवा मॅशर घेऊन ही डाळ चांगली घोटू शकता, पण ही डाळ अगदी मऊसूत शिजलेली आहे, त्याच्यामुळे मला चमच्याच्या साहाय्याने सहज घोटता येत आहे, म्हणून मी चमच्यानेच घोटून घेत आहे. डाळ ही मी मीडियम फ्लेमवर पाच शिट्ट्या काढून चांगली शिजवलेली आहे, त्याच्यामुळे चमच्याने सहज घोटली जात आहे. यासाठी puran बनवण्यासाठी जो काही वेळ लागणार आहे तो पण कमी लागणार आहे आणि कमी मेहनतीत पटपट डाळ शिजून घेतली जाणार आहे. डाळ बऱ्यापैकी घोटून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये ज्या वाटीने आपण डाळ घेतली त्याच वाटीने एक वाटी चिरलेला किंवा किसलेला गूळ घ्यायचा आहे. मी इथे किसलेला गूळ घेतलेला आहे. इथे आपण एक वाटी डाळीसाठी एक वाटी गूळ घेणार आहोत आणि वजनी पाव किलो डाळीसाठी पाव किलो गूळ वापरायचा आहे. चिरलेला किंवा किसलेला गूळ घातल्यामुळे गूळ हा लवकर वितळतो आणि डाळमध्ये पटपट मिक्स होतो, त्यामुळे puran बनवण्याचा वेळ वाचतो. आता हा गूळ आपण डाळीमध्ये चांगला मिक्स करून घेऊया. आता या पुरणामध्ये मी पाव चमचा हळद घालणार आहे. हळद घातल्यामुळे पुरणाला छान कलर येतो आणि पोळीचा कलर पण सुरेख दिसतो. साधारण तीन ते चार मिनिटांनी डाळ आणि गूळ यांचं पातळसर असं मिश्रण तयार झालेलं आहे. अजून हे मिश्रण पंधरा मिनिट चांगलं शिजून घ्यायचं आहे. जोवर मिश्रण घट्ट होत नाही तोवर हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण मीडियम फ्लेमवरच शिजवायचं आहे, नाहीतर खालून करपू शकतं. दहा ते पंधरा मिनिटांनी घट्टसर गोळा तयार झालेला आहे. आता यामध्ये एक पलेता उभा करायचा आहे. तो जर उभा राहिला तर समजायचे puran चांगले तयार झालेलं आहे. आता हे तयार झालेलं puran आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. त्यासाठी एका टोपावर आपल्याला अशी जाळी ठेवायची आहे आणि त्या जाळीवर आपल्याला puran काढून घ्यायचं आहे आणि एका ग्लासच्या साहाय्याने आपल्याला puran घोटायचं आहे. इथे मी गरम गरम पुरणच काढून घेणार आहे, म्हणजे ते पटपट टोपामध्ये पडते आणि कमी मेहनतीमध्ये कमी वेळेमध्ये खूप सारं puran घोटून होतं. हाताने मी पटपट असं ग्लासाने puran घोटून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता puran कसं पडलेलं आहे. चाळणीला खाली लागलेले puran पण हाताने काढून मी घेणार आहे. तुम्ही पाहू शकता मऊ लुसलुशीत puran तयार आहे. सगळंच puran मी अशा पद्धतीने तयार करून घेणार आहे.
चला तर मग पुरणपोळीसाठी लागणारं puran तयार झालेलं आहे. आता या पुरणामध्ये अर्धा चमचा वेलची पूड, पाव चमचा जायफळ पूड आणि अर्धा चमचा सुंठ पूड घालून घेऊया. हे सर्व जिन्नस पदार्थात घातल्यामुळे पुरणाला छान चव येते आणि पुरणपोळ्या चवीला मस्त होतात. सर्व जिन्नस पुरणामध्ये एकत्रित करून घेऊया, म्हणजे पुरणामध्ये सुगंध आणि चव टिकून राहील. puran थंड झाल्यावरच हे सर्व जिन्नस आपल्याला पुरणामध्ये घालायचं आहे, त्याच्यामुळे त्याचा सुगंध आणि चव शेवटपर्यंत टिकून राहते. puran थोडा वेळ झाकून बाजूला ठेवूया. साधारण एक तासानंतर आपलं पीठ छान असं मुरलेलं आहे, चांगलं मऊसूत असं झालेलं आहे. आता हे पीठ आपण छान असं मळून घेऊया. पीठ हे छान मऊ असं झालेलं आहे, पण पोळी जर मऊ लुसलुशीत हवी असेल तर पीठ छान असं मळायलाच पाहिजे. एक लक्षात ठेवा, उत्तम puranpoli हवी असेल तर कणिक भरपूर मळावी लागणार आहे. आता या पिठामध्ये मी चार ते पाच चमचा तेल घेऊन कणिक उलटी सुलटी फिरवत हाताने बोटाने दाबत छान अशी मळून घेणार आहे. आता या कणकेमध्ये मी थोडं थोडं एक एक चमचा तेल घेऊन मी साधारण चार ते पाच चमचे तेल थोडं थोडं घेत कणिक छान अशी दाबत दाबत मळून घेणार आहे. इथे मी पीठ मळण्यासाठी चार ते पाच चमचे तेल वापरणार आहे, त्याच्यामुळे पोळी मऊ लुसलुशीत अशी तयार होईल. दोन कप पिठासाठी मला साधारण सात ते आठ चमचे तेल सुरुवातीपासून लागलेलं आहे. साधारण अर्धी वाटी मी तेल ह्या पुरणपोळ्यांसाठी वापरलेलं आहे. साधारण चार ते पाच चमचे तेल जिरवत जिरवत आपलं पीठ मऊसूत असं तयार झालेलं आहे, छान असं मळून घेतलेलं आहे. एकदा का कणिक परफेक्ट असं मळली गेली की त्या कणकेचे नऊ ते दहा असे गोळे तयार करायचे आणि त्याचबरोबर कणकेचे जेवढे नऊ ते दहा गोळे केले आहेत तेवढेच नऊ ते दहा पुरणाचे गोळे तयार करायचे आहेत. कणकेचा गोळा आणि पुरणाचा गोळा समान आकाराचा असायला पाहिजे, तेव्हाच आपलं puran पुरणपोळीमध्ये संपूर्ण असं पसरलं जाईल. इथे puranpoli लाटण्यासाठी एक पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि तो कोरड्या पिठात बुडवून घ्यायचा आहे. त्या गोळ्याची हाताच्या आणि बोटाच्या साहाय्याने वाटी तयार करायची आहे. मोदकाची जशी आपण पारी तयार करतो तशी पारी तयार करायची आहे. आता या वाटीमध्ये किंवा पारीमध्ये पुरणाचा गोळा अलगद भरायचा आहे आणि हळूच आतमध्ये दाबत दाबत घ्यायचा आहे आणि साईडच्या कडा बंद करायच्या आहेत. आता हा गोळा पिठामध्ये बुडवून दाबायचा आहे. दाबत दाबत घ्यायचा आहे म्हणजे आतून सारण सारखं पसरलं जाईल.
आता आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. हलक्या हाताने पोळी लाटायची आहे. पोळी लाटताना कडेकडेने लाटायची आहे, म्हणजे पुरणपोळीमध्ये puran छान असं पसरलं जातं. कडा पण पातळ अशा लाटल्या जातात. तुम्ही पाहू शकता puran छान असं पोळीमध्ये पसरलेलं आहे. पोळी पण मस्त पातळ लाटली गेलेली आहे. जरा पण puran बाहेर आलेलं नाही. एवढी पातळ पोळी लाटून पण puran जरा पण बाहेर आलेलं नाही. आता एक तवा तापवूया. तवा तापवल्यावर त्याच्यावर थोडंसं तेल लावून घेऊया, नाहीतर पोळी तव्याला चिटकू शकते. puranpoli तव्यावर टाकल्यावर दोन ते तीन मिनिट भाजून घेऊया. सुरुवातीला पोळी भाजताना फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे. दोन ते तीन मिनिटानंतर थोडे थोडे बबल्स यायला सुरुवात होतात. बबल यायला लागले की पोळी पलटी करायची आहे आणि गॅसची फ्लेम हाय करायची आहे. गॅसची फ्लेम केल्यावरती तुम्ही पाहू शकता पोळी कशी टम्म फुगलेली आहे. आता वरून तूप सोडूया. तेल पण सोडू शकता, तूप पण सोडू शकता. आता परत पो दोन ते तीन मिनिटानंतर पोळी पलटी करून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने तूप लावून खरपूस अशी पोळी शेकवायची आहे. आता दुमडून दोन्ही बाजूने पोळी भाजायची आहे. आता ही पोळी आपण काढून घेऊया. अशा पद्धतीने सगळ्या पोळ्या तयार करायच्या आहेत. खायला तयार आहेत मऊ लुसलुशीत कटाच्या आमटीसोबत पुरणाच्या पोळ्या. कटाची आमटी पण मस्त झालेली आहे, झणझणीत झालेली आहे. कटासोबत puranpoli खायला खूपच मज्जा येते. या पुरणपोळ्या अगदी दुसऱ्या दिवसापर्यंत मऊ लुसलुशीत राहतात. तुम्ही नक्कीच ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. Tata, bye bye.